रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar Talk Show. पोलादपूरची शिवकालीन ऐतिहासिक शौर्यगाथा पोलस्यनगर ते पोलादपूर एक शोधयात्रा. नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे समाधीस्थळ. महाराष्ट्राला शौर्याचा, पराक्रमाचा गौरवशाली इतिहास लाभला असून त्यापैकी स्वराज्यासाठी आपल्या देहाची आहुती देणारे नररत्न सुभेदार तानाजी काळोजी मालुसरे होत. नरवीर मालुसरे यांचे समाधीस्थळ कोकणात पोलादपूर तालुक्यातील उमरठ गावी आहे. राजगडावर मासाहेब आपल्या वाजाच्या गवाक्षातून एकटक समोर पाहत उभ्या होत्या. मासाहेबांच्या जीवाची घालमेल शिवाजी महाराजांना अस्वस्थ करत होती. कारणही तसे होते. राजांच्या वडिलांच्या सुटकेच्या बदल्यात कोंढाणा किल्ला विजापूरशाहीला द्यावा लागला होता. राजगडाहून अवघ्या 6व्या कोसावर असलेला गड कोंढाणा म्हणजे जडितांचे भूषण. त्याचे महत्त्व, मोल, सौंदर्य आगळे. कोंढाणा स्वराज्यात नसल्याची सल मासाहेबांना सलत होती. महाराजांचीही फार तळमळ होती, हा गड स्वराज्यात पुन्हा हवाच. पण गड सोपा नव्हता. त्याला गिरमीट लावणे शक्य नव्हते. कोंढाण्या किल्लेदार उदयभान राठोड आणि कडव्या 1500 राजपुतांची फौज होती. तरीही राजांनी कोंढाण्याचे लगीन काढले होते. महाराज, मी कोंढाणा घेतो. मुलाचं रायबाच्या लग्नाचं अवतान द्यायला आलेल्या सुभेदारांनी कोंढाण्याची स्वारीचा विडा उचलला. जय्यत तयारीनिशी सुभेदार मालुसरे धाकटे बंधू सूर्याजी मामा शेलार आणि 500 मावळ्यासह डोणगिरी कडा चढून कोंढाण्यावर धडकले आणि लढाईला तोंड फुटले. या लढाईत नरवीर आणि उदयभान दोघेही पडले. सुभेदारांचे पार्थिव गावी उमरठला आणण्यात आले. येथे नरवीरांचे व शेलार मामाचे समाधी स्थळ आहे. महाराजांनी माणसे जमविली ती महाग हा त्यातील एक शेलका दागिना तानाजी मालुसरे हा त्यातला. सेवा चाकरीत अट नाही, संसाराचे भान नाही, निष्ठेत फट नाही, देहाचे भान नाही. महाराजांचा बालपणीचा सवंगडी येथे उंबरठ्यात पुढील पिढीत स्फूर्ती व प्रेरणा देत विसावला आहे.